आम्हाला आजही पाहिला असेल तुम्ही, वालधुनी असेल, इकडं आमचं हे हनुमान नगर असेल, अशा ठिकाणी आजही लोकांचा आम्हाला अतोनात त्रास आहे. आम्ही सांगत असतो की आम्ही हे लढाऊ असताना आदरणीय आमचे राहुल रत्नजी असतील, विनयाचार्य असतील, हे भिक्खूस लोक हातामध्ये क्रांतीचं कंगन बांधून तुमच्या समाजाचं आम्ही काम करत आहोत. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी आदरणीय गायकवाड साहेब असतील, आदरणीय रोकडे साहेब असतील, हेच नाही तर डोईफोडे असतील, उत्तर मारे असतील, बैल मारे असतील, हेच नाही तर कोणते एखादे मेश्राम असतील, आखरी ताक सांडे असतील, या लोकांनाही कार्यक्रम घडून आणला. मी तर म्हणतो आडनावा संघ धर्मांतरा संघ नामांतर करायचं होतं, नाव बदलले पाहिजे. मी हरिनरकला प्रश्न केला होता, बौद्ध धर्माचं तुम्ही काम करता, तुमचं नुसतं आडनाव बदलून दाखवा. हेच नाही, सुषमा अंधारेला मी जाहीर बोललो होतो, तुम्ही जर म्हणताना बुद्धाचं काम करतो, तुम्ही अंधेरीमध्ये आणा, तुम्ही दिव्यामध्ये येऊन राहा. हे जे राहते लोक आजही पाहत असतो, तुम्हाला माहित असेल, तुमचा आनंद शिंदे आमच्या लोकांना चेट्यांना चेट्या करा दिल्या, आपल्या पोरीला गाणं का काय लावलं, गणपती आला म्हणून आई पूजायला लागली. हे लोक आमचा गैरवापर करायला, बौद्ध धर्मामध्ये हे लोक आम्हाला पेशवा करायला येतं. तुम्हाला माहित असेल, सचिन माळीला मी फोन केला, त्याच्यानंतर तुम्हाला माहित असेल साठे शीतल साठेला फोन केला की माझ्या कार्यक्रमाला तुम्ही यावं, आमच्या समाजाला तुम्हाला बोलायचं आहे. किती सांगण्यातील पैसे? एक लाख रुपये सांगले मला. आमच्या समाजाने याला मोठं केलं, आमच्या समाजाने याला उंचावर बसवलं आणि आज आमची कोरघोली करतात. हे चालणार नाही आता. आणि म्हणून आमचे भिक्खू लोक जागृत झाले. आता आम्ही काय डोळे लावून बसणार नाही, तर हातामध्ये जंगी तलवारे घेऊ. जास्त उशिरा करू नका म्हणा होता. आम्ही लोकांना त्या दिवशी सांगितलं, मला माहित आहे श्रीलंकेमध्ये लोकांनी तलवारी घेतल्या आणि हे काम एका दिवशी होणार आहे. लोक असे ऐकणार नाहीत, प्रेमानं मतीनं देणार नाहीत. मी पाहत आहो, मी नऊ टप्पे केले सुरेश ससाई संगे आणि आता टप्पे केले मी पाहिला तर मुकुंद खैरे संगे. मी स्वतः बुद्ध गायला गेलो, मला झोपायला जागा सुद्धा दिली नाही लोकांना. म्हणजे भिक्खू असून दिली नाही जागा. सांगा काय परिस्थिती असेल. इकडे पाहिला पाताळेश्वर, इकडे पाहिला टोकाळेश्वर, इकडे अनेक प्रकारचे शोर झाले. बाटलीवाला बाबा, इकडे पाहिला नखवाला बाबा, इकडे लंगोटीवाला बाबा, इकडे गांजावाला बाबा, असे बाबा सगळे खड्ड्यात दाबा. एकच बाबा.
गेला तर म्हणजे बाबासाहेब जो का रंगले गांजले त्याशी जो म्हणे आपले, देव इथं ओळखावा आणि साधुत्व इथं जाणावा. आमचा लढा आहे, आमचा आम्हाला द्या, आम्ही तुमचं मागत नाही. असाही मसाई भुचोकाई जोगाई मागत नाही. ज्या जाग्यावर तथागताने चाळीस दिवस पूर्ण असं अन्न जमा करून जे संबोधी तयार केली माणसाच्या हितासाठी, माणसाच्या सुखासाठी, माणसाच्या कल्याणासाठी, ती जागा आमची आहे, आम्हाला द्यावं, नाहीतर फार मोठं आंदोलन आदरणीय विनाचार्य यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. म्हणून जाहीर सांगतो या मनुवाद्याला, आता मनुचा वाद चालणार नाही. तर हे बाबासाहेबाचं तत्व या कल्याणपासूनच नाही, बुद्धगयापासूनच नाही, श्रीलंका नाही, एकशे त्रेपन्न देशामध्ये वादळ पेटलेलं आहे. आदरणीय असे आमचे विनाचार्य यांना सुंदरसं काम केलं. जरी एका दिवशी जेलात गेले असले तरी चालेल, मी तर म्हणतो आम्ही तयार आहोत. मी पाहिलं तुम्हाला तुम्हाला लढ्यामध्ये होतो आम्ही, पाहिलं असं तुम्ही औरंगाबादचा लढा हे करत असताना चौदा वर्ष लागले. त्या काळामध्ये आमचे घर फुकून दिले, आमच्या लेकराला मारहाण केली, आमचा अजून चौदा वर्ष लागले. हे लोक देत नाही. आता सावधान, रात्र वैऱ्याची होती, आता दिवस पण वैऱ्याचा आहे. भिक्षूकडे लक्ष द्या, तुमच्या दानाशिवाय भिक्खू चालत नाही. या कामाला सहकार्य करावं, या कामाला सगळ्यांना मदत करावी. दानं ददंतु सद्धाय शील रक्षंतु सत्वता भावना भित्ता होंतु गच्छन्तु देवता कथा. कल्याणकरांना पुन्हा एकदा स्वागत करतो. अतिशय सुंदर या ठिकाणी कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाला आदरणीय विनयाचार्य हे आपल्याला समजून सांगतील. नमो बुद्धाय, जय भीम.